तर मित्रांनो, ह्या बघा, या माझा घर.
आणि हय आम्ही क्रिकेट खेळतो बघा. स्टंप आमचो ह्यो.
घर दाखवतले आतमधून तुमका. ह्या घर असा आवळे गावात.
काय काय भाई वर फास्ट बॉल.
ह्या खळा, ही बावडी, ही बावडी भरलेली असा.
एक बॉल झाला.
चला आता आम्ही जातो. ही बघा, ही वाईट वाट हा, पायवाट. आणि आता आम्ही जातो माझ्या सासरवाडी, जी की हैसून 3 मिनिटावर असा.
आता ते बंद करा आणि फास्ट फॉरवर्ड चालू.
काय म्हणतोय? हे बघा, गावा, ती घरात हय, हे आमचा घर. हे तिकडे घरात शेती पण असा. ही आमची शेती असा, भात पेरला. तर पुढे हे घरात पण गणपती असत, भाऊबंद असत आमचे आवाटातले. तर ह्यांचं पण मी तुमका दाखवतो आहे गणपती. हे काय घर माझा आणि ह्या रस्त्याच्या पलीकडे घर माझी सासरवाडी. हे बघा, मस्त हिरवागार सगळ्या ठिकाणी. ऊन आज, पाऊस नाही हा. मी आज सकाळीच इलोय गावाक बाय रोड. रोड लई खराब होत. येतानाचे बघा हे घरा, हे पण गणपती असत. हे इथं बघा, दाखवतो तुमका. हा कडे माझा घर आणि हे आता घर दिसता समोर, हे माझी सासरवाडी. इकडे पण गणपती असत. आमचो पण गणपती 11 दिवसाचो असा आणि सासरवाडीतलो पण गणपती 11 दिवसाचो असा. सुवर्ण पुढे गेला. हे बघा, या घर, ही सासरवाडी. ही पायवाट असा गावात जाऊक आतमध्ये वाडीत. हे बघा, शेत बघा.
ती घरात आहे, ती पण आपल्या आवाटातली आहेत भावबंधांची घरा, ती पण दाखवतलंय मी. सगळ्या घरात गणपती असत. गणपती दाखवते तुमका. हे बघा, ही सासरवाडी माझी. घराच्या आतमध्ये जाऊया आता, गणपती दाखवते तुमका. बाबा
अरे वा,
जेवतात.
अरे बापरे,
भाऊजी, अभि, प्रसाद, आनंद, योगा, ही फॅमिली सगळी आमची. हे गणपती बाप्पा.
मी नाही तुला
तुका आई पहिले पहिला दाखव.
आई कटाप केला.
Hello channel, welcome to my guys.
Welcome to my YouTube channel.
Welcome to Angne jungle.
अंगणाच्या जंगलातली सगळी
आई.
प्रसाद डाळ दे ना.
ते मेंबर का बाहेर बसले.
मेंबर बाहेर असते.
आई डाळ संपली.
आमचे काका, भाई काका, हे सोहम, हे बाबा.
खायचा ताई? होय केले. एकदा जाऊन झोपला. वडापावाचा चांगला नाही. खयसून आणतले मोठं?
सगळीच खातात, कोण खातात? तोच म्हणता.
डेकोरेशन वगैरे पण करा.
अभि.
पावभाजी बरोबर आहे.
मोठो तवा, असो तवा हा ह्याचो मंडळाचो मोठो तवो.
असं मोठं तवा भेटा गयो. हा, मग त्याच्यावर तू 20-20 25-25 पाव एकत्र.
तातूकडे मोठी कढई आहे रे, कढई आहे मोठी.
व्हिडिओ काढा आता.
हा?
असं काढा, दाखवा सगळं. असं काय
अहो भाजी भरपूर भाजी आहे, 2-2 किलो भाजी जरी आणलास ना तरी भरपूर होते.
कोलॅबरेशन.
हे बघा, इथे डिस्कशन चाललेला उद्याच्या ह्याचा की पावभाजी बनवायची की मिसळ पाव बनवायची, याचं डिस्कशन चाललं.
अजून ठरत नाही हा.
बर्थडे बॉय.
बर्थडे बॉय.
हे बघा, हे बर्थडे बॉय आहेत आमचे.
तर मंडळी, काय रे, काय म्हणता तुम्ही ते?
गाईस.
तर हा, तर गाईस, तुम्ही सजेस्ट करा काय करायचं.
मिसळ पाव की पावभाजी बनवायची उद्याच्या प्रोग्रामसाठी. काय रे, मिसळ पाव करायची की पावभाजी?
बोल लवकर.
मिसळ पाव. तर हे डिस्कशन चालू आहे, बघत राहा तुम्ही. आम्ही काय बनवतो, मिसळ बनवतो की पावभाजी.
असेच आम्ही व्हिडिओ टाकत राहू.
हे बर्थडे बॉय आहेत आमचे. हे बघा बाबांनो.
बर्थडे बॉय, बर्थडे बर्थडे म्हातारे,
अरे बाबा. हे बघा,
75 years old.
75 वर्ष झालेले आहेत आणि उद्या त्यांचा बर्थडे असा.
मालवणी ना, मालवणी बोला हा.
तर बघूया, आम्ही सेलिब्रेट
तात बोलले.
हे सगळं पुदिना सामान भेटतं कुठे दुकान कुडाळमध्ये?
करत आहो, तुम्ही बघत राहा. ओय,
हे सागर सावंत आहेत आमच्या मंडळाचे कडकडीत दणदणीत. ए, आवाज कधी येतली? येते आहे कधी आता काय माहित.
हे बघा, हे सागर सावंत जे आपल्या आवळेगावचे करता धरता.
हो, कुठे तुम्ही आलात कधी?
आणि
हो, शैलेश सावंत, तुम्ही कधी आलात?
आम्ही काल आज सकाळी आलो.
मग तुमचं दर्शन नाही ते.
हो, आणि
आवळेगावची हा आमचा विघ्नेश सावंत, आमचा भाचा, भाचा आमचा.
विघ्नेश सावंत. तर
अरे, खरंच व्हिडिओ चालू आहे.
अरे व्हिडिओ चालू आहे म्हणजे बघ, व्हिडिओ बघ, सबस्क्राईब कर.
बाकी काय? Yes yes, always.
Sagar Sawant.
Thank you.
मजा, पोरं मजा करतात, क्रिकेट खेळतात. बाउंड्री लागलेली असा.
त्याला मार लागेल यशला, येड्या गौरात नको मारू.
हे बघा,
ते बॉल डोक्याच्या वरून तोंडावरून चालले. आता विकेट येणार बघ, विकेट विकेट बघ आता विकेट.
क्रिकेट खेळतात. हे बघा आमचं निरंजन सावंत, बिझी माणूस इलो आज. 2 दिवस झाले येऊन, आज दिसलो. येतलो आता, येतलो ना रे आता गणपती का असा. बघूया अजून पुढे काय काय मजा असता गावात. तर त्या दिवशी जसं आमचा ठरलेलं आहे, ठरत होता, नक्की नाही होता पावभाजी बनवायची की मिसळ पाव.
चालू केला.
तर आज ठरलेला आता, आज बघा खालती बनता पावभाजी, मस्तपैकी पावभाजी बनवतो आता. जेव्हा जेव खाऊ पावभाजी. जसं 75 बर्थडे आज सांगितलं आमचे बाबांचो, तो आम्ही साजरो करतो लाव आता थोड्या वेळाने. केक आणून गेल्यात अर्धे मंडळी, अर्धे मंडळी बाकीची तयारी करतात. बाहेरचं डेकोरेशन दाखवतो. सोहम दाखव, सोहम डेकोरेशन बाहेरचं.
All set for the पाव पाव आणलेले आहेत आणि आता बड्डेचा बाबांचा बड्डे आहे, तर आम्ही आणि मामा आलेलो आहे गाडीवरनं इथे. सो आता बघू शकता तुम्ही, खूप पाव, 500 पाव आणले.
वो ब्लॉग नाही Where is your stick? आज जरूरी था वो.
अरे ए, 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 मला विसरलास.
सगळे बसले आहेत सिनियर सिटीजन्स. Birthday boy.
बाबा.
जेवून झाला. आणि तुझी पर्सनल जेवण मला नाही माहिती.
केक आहे बघा, केक.
लाव ना भाई, नाही.
नको लावू, कुंकू लाव फक्त आई, कुंकू लाव फक्त.
आता नाही तर नाही.
आणि ती हे घे ताट.
येते घे ना.
किंवा अंगठी ठेव त्याच्यात, अंगठी अंगठी ठेव त्याच्यात.
परत पाटे म्हणायची नाही.
पाठी मिळायची नाही. हो हो. आता युगा, तन्वी,
तन्वी.
आले ना.
सुनबाई नंबर 1, 2, 3 लाईनी तुम्ही रवले असता.
तर संजयकडे न खाता येईल तर संजू रागावतो लगेच. संजय आला.
नातवंका नंतर देऊ काय होता, नातू का घुसाडले आता नातवंका दे.
नातू कंपनी.
गरम नाही, थोडस गरम. दुबई वाल्याक लयच गरमी लागतं.
येशील राहता ना तू.
तर मित्रांनो, बघितलास तुम्ही आता आम्ही जे की आमच्या बाबांचा कार्यक्रम होतो, आमच्या सासऱ्यांचो 75वा वाढदिवस होतो, तो आता तुम्ही बघितलास, तो साजरा केला. आता उद्या पूजा आहे त्यांच्याकडे, तर पूजा करतला आज व्हिडिओ मी बनवतलेच पूजेचो. प्लस आमच्या इथे पण पूजा असा. आमच्या इथे पूजा म्हणजे आज असा, तर मी ते पण दाखवतले तुमका. तुम्ही बघत राहा आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा की जास्तीत जास्त व्ह्यूज भेटान दे आणि प्रोत्साहन भेटान दे की जास्तीत जास्त व्हिडिओ बनवू शकेन. धन्यवाद.